नमस्कार मित्रांनो, उद्या महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न होते, तर ह्या मैदानामध्ये आपल्याला सर्व टॉपचे टॉपचे नंदी उद्या दिसणार आहेत. तर नक्कीच कोणता नंदी कोणत्या गटात पळणार आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. आणि तसेच आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका द्वादश हिंद केसरी बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली का नाही निघाली ती पण आपण सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल की नक्की आपला बकासूरची चिठ्ठी निघाली का आहे का नाही. तर उद्या सर्व टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. तर टाईम नाही घेता आपण सांगायला सुरू करूया नक्की कोणता नंदी कोणत्या गटात पळणार आहे. तर गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 9 वरती आपल्याला पैठण दिसेल ती म्हणजे घरणिकीचा राजा, हिंदकेसरी राजा, चटणी भाकरीवरचा राजा आपल्याला पैठण दिसेल गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 9 वरती चिठ्ठी निघालेली आहे. तसेच गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 3 वरती मित्रांनो राहुलबाई यांची पण मित्र राहुलबाई यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 9 वरती मथुर आपल्याला पैठण दिसायची दाट शक्यता आहे. तर गट क्रमांक 7 मध्ये तास क्रमांक 3 वरती. तर दुसरी चिठ्ठी निघाली गट क्रमांक 52 मध्ये मित्रांनो तास क्रमांक 10 मध्ये चिठ्ठी निघालेली आहे. तर तिसरी चिठ्ठी निघाली गट क्रमांक 66 मध्ये तिसरी चिठ्ठी निघालेली आहे. त्याच्यामुळे उद्या आपल्या मथुरची पण पळण्याची शक्यता आहे बरं का. तर नक्कीच उद्या कळेल आपला मथुर पळतोय का नाही, पण चिठ्ठी मात्र निघालेली आहेत. तसेच गट क्रमांक 17 मध्ये तास क्रमांक 10 वरती विठ्ठल नानांची नंदी आपल्याला पळताना दिसणार आहेत. कोणता पण नंदी दिसेल, आपला तेजी असेल, चिकी असेल मित्रांनो, डिस्को असेल किंवा मित्रांनो दुसरा नंदी आपल्याला पळताना दिसणार आहे गट क्रमांक 17 मध्ये तास क्रमांक 10 वरती. तर दुसरी चिठ्ठी पण निघाली मित्रांनो गट क्रमांक 52 मध्ये तास क्रमांक 3 वरती. तर तिसरी चिठ्ठी निघाली गट क्रमांक 35 मध्ये तास क्रमांक 6 वरती. ह्या मित्रांनो कोणत्या पी गटात आपल्या विठ्ठलाची नंदी कोणते पण पैठण दिसतील. तसेच गट क्रमांक 18 मध्ये तास क्रमांक 4 वरती नक्की मित्रांनो कोणता नंदी पळेल गट क्रमांक 18 मध्ये तास क्रमांक 4 वरती आपल्याला पैठण दिसेल ती म्हणजे साखरवाडीकरांचा बावऱ्या आपल्याला पैठण दिसणार आहे गट क्रमांक 18 मध्ये तास क्रमांक 4 वरती. तसेच गट क्रमांक मित्रांनो 36 मध्ये तास क्रमांक 9 वरती आपल्याला पैठण दिसेल ती म्हणजेच कारुंडेकरांची आणबानशान कारुंडेकरांचा चिक्या उद्या आपल्याला पैठण दिसणार आहे. चिक्याच्या पण मित्रांनो 2 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत गट क्रमांक 36 मध्ये तास क्रमांक 9 वरती पहिली चिठ्ठी, तर दुसरी चिठ्ठी गट क्रमांक मित्रांनो 66 मध्ये गट क्रमांक 66 मध्ये दुसरी चिठ्ठी निघाली. त्याच्यामुळे आपल्याला कारुंडेकरांचा चिक्या पैठण दिसणार आहे. तर आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका बकासूर पळणार का, चिठ्ठी निघाली का? पण चिठ्ठी तर मित्रांनो अनेक सध्या निघाली नाही आहेत, तर गट काढायचे चालू आहेत. तर नक्कीच पुढे मित्रांनो चिठ्ठी निघाली तर नक्कीच तुमच्यापर्यंत मित्रांनो पार्ट 2 नक्कीच आपला येईल. पार्ट 1 तुम्हाला सांगितलं नाही कोणत्या नाही कोणत्या गटात पळणार, तर दुसरा व्हिडिओ आपला येईल ते नक्कीच त्यात मित्रांनो कन्फर्म सांगतो तुम्हाला नक्की बकासूर पळणार आहे का. पण आता सध्या मित्रांनो आपण लाईव्ह बघतो, या लाईव्हमध्ये तर आपल्या बकासूर चिठ्ठी 66 मध्ये तर 1 ते 66 मध्ये तर बकासूरची चिठ्ठी निघाली नाही आहे. त्याच्यामुळे पुढे निघाली तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येतो. आजचा व्हिडिओ सुद्धा कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.